भारतीय सैन्याने ऑपरेशन सिंदूर राबवत पाकिस्तानला पहलगाम हल्ल्याचा, दहशतवादी हल्ल्याचं सडेतोड उत्तर दिलंय. सध्या आपण बघतोय कोल्हापुरातील शाहू स्टेडियम या मैदानावरती हे ऑपरेशन सिंदूर छेडेगे तो छोडेंगे नहीं अशा पद्धतीनं जे डेकोरेशन केलेलं आहे, बॅनर एक लावलेला आहे. आपण बघतोय ही सगळी कन्सेप्ट आहे कोल्हापुरातील छत्रपती शाहू स्टेडियमवर करण्यात आलेली आहे. एका फुटबॉल मॅचच्या जे चषक आहे त्या सगळ्या सामन्यांच्या पार्श्वभूमीवर हे ऑपरेशन सिंदूरचे बॅनर लावण्यात आलेलं आहे आणि ही जी थीम करण्यात आलेली आहे हे कशा पद्धतीनं राबवण्यात आली आहे सगळं आपण जाणून घेऊयात आयोजकांच्याकडून. आपल्याबरोबर आयोजक आहेत. काय सांगाल, ही थीम राबवली आहे ऑपरेशन सिंदूरची कोल्हापुरात पहिल्यांदाच, काय नेमका आव्हान कशा पद्धतीनं राबवण्यात आलं?
कोल्हापूर शाहूंची नगरी म्हणून प्रसिद्ध आहे, तसेच फुटबॉल शौकीन म्हणून प्रसिद्ध आहे. सध्या फुटबॉलचा हंगाम जोरात कोल्हापूरमध्ये सुरू असून यामध्येच पुलवामा संघर्ष सुरू झाला. यामध्ये जवानांना मानवंदना म्हणून या फुटबॉलच्या उद्घाटनावेळेस हा कटआउट लावण्यात आलेला आहे. या कटआउटमधून लोकांना परावर्तित करून खेळाडूंना सुद्धा त्यातून प्रोत्साहन मिळाले, हीच आमची या पाठीमागचा हेतू होता.
नक्कीच खेळाडू देखील आहेत. सध्या फुटबॉलचा हंगाम सुरू आहे, वेगवेगळे चषक आहेत. प्रत्येक कोल्हापुरातल्या फुटबॉलपटूला या पोस्टरच्या माध्यमातून असू देत प्रोत्साहन मिळावं, आपल्या सैन्याप्रती मानवंदना देता यावी, असा सगळं काय वाटतंय?
जो यांनी जो म्हणजे जो कॅप्शन दिलेला आहे की छोडेंगे तो तो छोडेंगे नाही छोडे, हा तो आहे तो कॅप्शन जर जो वाचला तर आपण मोटिवेशनल होऊ शकतो इथं स्टेडियमवर.
छेडोगे तो
म्हणजे त्यानं आपण जे आपले आर्मी आहेत जे त्यांनी त्यांना प्रत्युत्तर केलं, तसंच आपण आपल्या आपण टीमला प्रत्युत्तर आपण इथे देऊ शकतोय आपल्या खेळाच्या माध्यमातून. हे यातून आपल्याला म्हणजे बघायला येते.
नक्कीच फुटबॉलपटूंची नगरी कोल्हापूर नगरी म्हणून ओळखलं जात आहे आणि त्यातच हे भारतीय जे सैन्यानं राबवलेलं ऑपरेशन आहे त्याच पार्श्वभूमीवर या ठिकाणी डेकोरेशन केले, काय वाटतं?
खूप चांगलं वाटते, कारण भारी वाटते बघायला पण आणि काहीतरी चांगलं आपण आपली इंडियन आर्मी पण चांगली हे करताय ऑपरेशन सिंदूरच्या ह्यानं, त्याच मानानं आम्हाला पण जगा लोकांना कळण्यासाठी पण चांगलं हे आहे, प्रोत्साहनसारखं हे आहे.
नक्कीच ऑपरेशन सिंदूर बाबत काय सांगाल, कशा पद्धतीनं सध्याचं ते ऑपरेशन चालू आहे, काय वाटतं?
सध्याच्या पहलगामचं जर आपण आत्ताचं सध्याचा जर संघर्ष बघितला तर भारतानं अतिशय चांगली, भारतीय संरक्षण दलानं अतिशय चांगली भूमिका घेऊन पाकिस्तानचं कने कंबरडं मोडलेलं आहे. तर ह्या सगळ्या सैनिकांना आपल्या एक मानवंदना देण्यासाठी माननीय शारंगधर देशमुख यांनी स्वतःचे कैलासवासी वडील आदरणीय वसंतराव देशमुख यांच्या स्मरणार्थ ही स्पर्धा आयोजित केली आहे आणि त्याचं नाव शारंग चषक असं ठेवलेलं आहे. तर ही स्पर्धा इथून पुढेच्या काळात सुद्धा अशीच उत्तरोत्तर प्रगती होत जाईल आणि कोल्हापूर शौकीनांना याचा कने आस्वाद घेता येईल.
नक्कीच आपण बघू शकतोय ही जी थीम राबवण्यात आली आहे, पोस्टरवरती सध्या भारतीय सैन्याचे सगळे बॅनर लावलेले आहेत, कटआउट लावलेले आहेत. भारतीय वायुसेना असू देत, लष्कर असू देत, त्याचबरोबर जी नौदल असेल, या सगळ्यांचे जी चिन्ह आहेत ही सगळे या कटआउटमध्ये दाखवण्यात आली आहेत. आणि खेळाडूंसह कोल्हापूरकरांना एक प्रोत्साहन मिळावं याच हेतूनं हे फुटबॉलच्या सामन्यांवेळी लावण्यात आलेलं हे कटआउट आपण पाहू शकतोय. याबाबत तुम्हाला काय वाटतंय हे देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायला विसरू नका. तोपर्यंत मी इथंच थांबतो. महासत्ता लाईव्हसाठी मी साईप्रसाद महेंद्रकर, कोल्हापूर.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.